आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
तर रात्रीचे साडेनऊ वाजलेत तरी पण या ठिकाणी कुठलेही अ, अधिकारी आलेले नाहीत आणि अ, डॉक्टरचा कुठलाही स्टाफ आलेला नाही यांना काय झालंय कमी जास्त बघण्यासाठी. जर उद्या काय कमी जास्त झालं तर याला प्रशासन आणि पंचायत समितीचे बी डी ओ जबाबदार राहतील. पवार, मनसे तालुका उपाध्यक्ष. या ठिकाणी माझे मित्र दादा पवार, काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष, सकाळपासून पंचायत समितीला आंदोलनाला बसलेले आहेत. त्या ठिकाणी अ, अ, कोणत्याही अधिकारी या अ, उपोषणस्थळी भेट द्यायला आलेला नाही. म्हणजे या अधिकाऱ्यांनी या चोरांना पाठीशी घातले हे सरळ दिसून येते. आणि ह्या बी डी ओनी चार दिवसाखाली यांनी पत्र दिलं होतं की आंदोलनाला बसणार आहे म्हणून, तर यांनी आज सुट्टी काढली. म्हणजे ह्या ह्या पूर्ण ह्या चोरांच्या टोळीमागं ह्या ह्या अधिकाऱ्यांचा हात आहे आणि ह्या आमच्या मित्राला अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही आणि उद्या प उद्या पण हे आंदोलन असंच सुरू राहील.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.